नमस्कार मित्रांनो, शेळीपालन या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेळ्यांचा खुराक कसा बनवावा. आजचा आपला विषय आहे शेळ्यांचा खुराक कसा बनवावा. मित्रांनो, शेळीपालन हा आता एक मुख्य व्यवसाय होऊ पाहत आहे. त्याला कारणही तसेच आहे. जेव्हापासून त्याला कारणही तसेच आहे. जेव्हापासून गोमांस म्हणजे गाईच्या मटणाला बंदी झाली आहे तेव्हापासून बोकडाच्या मटणाला मागणी वाढली आहे. आज आपल्या महाराष्ट्रातील मटणाच्या मागणीला पूर्ण करणे अवघड झाले आहे. त्यामुळे साहजिकच ज्या वस्तूची मागणी बाजारात जास्त असते आणि पुरवठा कमी असतो त्या वस्तूची किंमतसुद्धा वाढलेली असते. बोकडाच्या मटणाबाबतीत सुद्धा सांगता येईल की बोकडाच्या मटणाला मागणी भरपूर आहे पण पुरवठा कमी आहे. शेळीपालन व्यवसायात हा या नावात शेळी जरी नाव येत असले तरी या व्यवसायात मुख्य सूत्रधार बोकड आहे. कारण या व्यवसायाचे मुख्य सूत्र म्हणजे बोकड आहे. कारण कत्तरीसाठी म्हणजेच मटणासाठी, ईदमध्ये कुर्बानीसाठी आणि इतर धर्मामध्ये बलीसाठी, शेळीपालन व्यवसायात प्रजननासाठी आणि बोकडाची आवश्यकता असते. शेळीपालन व्यवसायात आपला माल म्हणजे म्हणजे आपले बोकड आणि शेळ्या चांगल्या धष्टपुष्ट दिसा दिसाव्यात, जेणेकरून आपल्या मालाला चांगली किंमत मिळेल, याकरिता शेळीपालक आपल्या प्राण्यांना प्राण्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देत असतात. खास करून जे शेळीपालक ईद मार्केट म्हणजे ईदच्या सणासाठी आपले बोकड तयार करतात ते तर बोकडाच्या खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष देतात. त्यापैकी जे काही पालक ईद मार्केटमध्ये आपले पाय रोवू इच्छितात ते बरेच वेळा तोंडावर पडतात. याला कारणही भरपूर आहेत. मित्रांनो, बघूया की ईद मार्केटमध्ये नवीन शेळीपालक अपयशी का होतात. त्यातला पहिला मुद्दा आहे अनुभवाची कमी. कुठल्याही व्यवसायात जर आपल्याला उभे राहायचे असल्यास त्या व्यवसायात आपल्याला किमान थोडा तरी अनुभव असणे फार महत्त्वाचे असते. कारण त्या व्यवसायातील खाचाखोचा, बारकावे आपल्याला माहीत असणे फार गरजेचे आहे. नवीन शेळीपालक येथेच फसतात. ईद मार्केटमधील अनुभव नसताना ते ईद मार्केटसाठी बोकड बोकड त्यात तयार करतात तयार करतात.
त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे चुकीचे ब्रीड निवडणे. ईदसाठी बोकड तयार करताना ब्रीड म्हणजे बोकडाची योग्य प्रजाती निवडणे फार महत्त्वाचे आहे. ज्या प्रजातीच्या बोकडाचा एफ सी आर म्हणजे फूड कन्व्हर्जन रेशिओ, याचाच अर्थ की ज्या प्रजातीच्या बोकडाला दिलेले अन्न तो ऊर्जा आणि मांसपेशी वाढवण्यात तो असे ब्रीड म्हणजे प्रजाती निवडावी. उदाहरणार्थ बीटल, जमनापरी, शिरोही या ब्रीडची शरीरयष्टी ही मजबूत आणि उंच असल्यामुळे त्यांना विशेष खुराक दिल्याने त्या धष्टपुष्ट होतात. मित्रांनो, पुढचा आपला विषय आहे म्हणजे मुद्दा आहे अतिरिक्त खर्च. जे अनुभवी शेळीपालक ईद मार्केटसाठी आपले बोकड तयार करतात ते ईदच्या आधी आधीचे तीन महिने म्हणजेच ईदच्या आधी नव्वद ते शंभर दिवसापासूनच बोकडाला विशेष खुराक देण्यात देतात, जेणेकरून त्यांच्या शरीरात चरबीचे प्रमाण वाढते. याचाच अर्थ की ते आधीपासून बोकडाला समतोल आहार देतात व नंतर शेवटचे तीन महिने त्याला ईद मार्केटसाठी तयार करतात. आटोक्यात राहतो. परंतु नवीन शेळी पालक ईदसाठी बोकड तयार करण्यासाठी सुरुवातीपासूनच त्याच्या खानापानावर अतिरिक्त खर्च करतात. मित्रांनो, शेळी पालन व्यवसायात शेळ्यांच्या खानापानावर विशेष लक्ष देणे फार महत्त्वाचे आहे. आजकाल सोशल मीडिया म्हणजेच व्हॉट्सअप, फेसबुक, टेलिग्राम आणि हाईक वरील शेळीपालन ग्रुपमध्ये शेळ्या आणि बोकड यांना धष्टपुष्ट करण्यासाठी खुराक कसा असावा आणि तो कुठे मिळतो किंवा तो कसा बनवावा हा प्रश्न आवर्जून विचारला जातो. हा खुराक आपल्याला रेडीमेड म्हणजे कॉन्सन्ट्रेट फीडच्या स्वरूपात सुद्धा बाजारात मिळतो, पण त्याची गुणवत्तेबद्दल विश्वसनीयता आणि किंमत आपल्याला झेपू शकत नाही. मित्रांनो, माझ्या शेळीपालन एक शेतीपूरक व्यवसाय या फेसबुकवर सुद्धा मला बऱ्याच आपल्या मित्रांनी शेळीपालनासाठी किंवा बोकड पालन करताना खुराक कसा बनवावा याबद्दल बऱ्याच लोकांनी मला कमेंट्स केले, मेसेज केले. व्हॉट्सअपवर माझ्या शेळी विदर्भ शेळी पालन या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा बरेच लोक, बरेच मित्र खुराक कसा बनवावा काय आणि त्याच्यामध्ये काय काय इंट्रिगेट्स आहेत हे याबद्दल मला बऱ्याच लोकांनी विचारले. तर त्याबद्दल मी आज हा एक व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहे.
मित्रांनो, यू पी, राजस्थान या साईडचे जे शेळीपालक आहे हे आपल्या त्यांचे जे बोकड आहे त्या बोकडावर ते विशेष लक्ष देतात, म्हणजेच त्यांच्या खाण्यापिण्यावर विशेष लक्ष देतात. कॉन्सरी बनवलेला खुराक यामध्ये विशेष काही फरक नाही, फक्त एवढंच आहे की कॉन्सन्ट्रेट Feed हे आपल्याला रेडीमेड मिळून जाते आणि खुराक हा आपला थोडीशी मेहनत करून किंवा थोडे थोडंसं कष्ट करून आपल्याला तयार करता येतो. मी तर असं म्हणेल की कॉन्सन्ट्रेट फीडपेक्षा जर तुम्ही खुराकाकडे जास्त लक्ष दिलं मी खुराकाकडे जास्त लक्ष दिलं तर ते कॉन्सन्ट्रेट फीडपेक्षा कधीही परवडण्याजोगं आणि कधीही केव्हाही उपलब्ध होईल असं एक असं एक खाद्य आहे. मित्रांनो, खुराक तयार करताना काय काय प्रॉब्लेम्स येतात आणि कुठकुठले इंटरिंग लागते याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सखोल माहिती देत आहे. चला तर मित्रांनो, बघूया खुराक तयार करताना काय काय साहित्य लागते आणि ते कसे तयार केले जाते. <clears throat> मी तुम्हाला शंभर किलो पौष्टिक खुराक घरच्या घरी कसा बनवावा याबाबत माहिती याबाबत माहिती देणार आहे. शंभर किलो याच्यासाठी की तुम्हाला जे तुम्हाला तो कमीत कमी दोन ते तीन महिने पुरला पाहिजे. तुम्ही मी दिलेल्या इंट्रिगेट्सला अर्ध करून पन्नास किलोसुद्धा करू शकता आणि त्याच्यापेक्षा अर्ध करून पंचवीस किलोसुद्धा करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला घरच्या घरी खुराक कसा बनवावा हे सांगणार आहे, करिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हा जो खुराक आहे हा उन्हाळी खुराक या नावाने ओळखला जातो. म्हणजे हा खुराक आहे हा खुराक उन्हाळ्यात उन्हाळ्यात जर आपण शेळ्या मेंढ्यांना दिला तर याचा एक चांगला पडतो. तसा पावसाळी खुराकसुद्धा आहे. येणाऱ्या आगामी व्हिडिओमध्ये मी त्याबद्दलसुद्धा तुम्हाला माग सांगणार आहे आणि हिवाळी खुराकसुद्धा आहे. मित्रांनो, उन्हाळी शंभर किलो खुराक बनवण्यासाठी लागणारे साहित्य तुम्ही लिहून घ्या किंवा समजून घ्या समजून घ्या. शंभर किलो खुराक बनवण्यासाठी सर्वात आधी लागणारे साहित्य म्हणजे मका. मका हा छत्तीस किलो हवा.
त्याच्यानंतर बाजरी, बाजरी वीस किलो, हरभरे हरभरे दहा किलो. जर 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 काळे अरे लावून काळे हरभरे मिळाले तर अतिउत्तम. त्याच्यानंतर गव्हाचा भरडा, गव्हाचा भरडा म्हणण्यापेक्षा गव्हाचा कोंडा ते वीस किलो. त्याच्यानंतर ते कुठेही मिळ कुठेही मिळते ते दहा किलो. मिनरल मिक्सचर तीन किलो आणि मीठ जे आयोडीनयुक्त हवे ते एक किलो. अ असे हे साहित्य उन्हाळी शंभर किलो खुराक बनवण्यासाठी लागते. तर मित्रांनो, मका, बाजरी आणि हरभरे याबाबत आपण याबाबत थोडीशी माहिती घेऊया. मका, बाजरी आणि हरभरा हे तिन्ही कोरडे म्हणजे चांगले सुकलेले असावेत. त्यांना कीड लागलेली नसावी. वरील सर्व कडधान्य दळताना त्यांचे पीठ करू नये, जाडे भर भरडे दळावे. नंतर दुसरा तिसरा पॉईंट आहे गव्हाचा कोंडा. गव्हाचा कोंडा म्हणजे गहू दळून आणल्यानंतर आपण पोळ्या करताना त्या चाळणीत पीठ खाली पडल्यानंतर जे राहते त्याला गव्हाचा कोंडा म्हणतात. असे गव्हाचा कोंडा आपल्याला वीस किलो हवा. नंतर आहे सरकीची ढेप, मिनरल मिक्सचर आणि साधे मीठ. सरकीची ढेप, मिनरल मिक्स मिनरल मिक्सचर हे चांगल्या प्रतीचे हवेत. तसेच मीठ साधे पण आयोडीनयुक्त असावे. तर मित्रांनो, आता बघूया उन्हाळी खुराक बनवणे. दळलेले मका, बाजरी, हरभरा, गव्हाचा कोंडा, सरकी ढेप, मिनरल मिक्सचर आणि मीठ हे सर्व साहित्य एका मोठ्या भांड्यात किंवा जमिनीवर प्लास्टिक बारदान टाकून चांगले एकजीव करून घ्या. या मिश्रणात पाणी किंवा अन्य कुठलाही पदार्थ ज्यामुळे हे मिश्रण ओले होईल असे टाकू नये. तयार झालेले मिश्रण हे एका चांगल्या हवाबंद कोठीत ठेवावे.
उन्हाळी खुराक शेळ्या मेंढ्या शेळ्या आणि बोकडांना देण्याची पद्धतींना देण्याची पद्धती. सदर खुराक ही शेळ्या आणि बोकडांना दिवसातून एका वेळा प्रत्येकी पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो द्यावा. हे खुराक आपण आपल्या शेळ्या बोकडांना देण्याच्या एक तास अगोदर भिजवून किंवा कोरडेही देऊ शकतो. उन्हाळी खुराक शेळ्या आणि बोकडांना देताना घ्यावयाची काळजी. मित्रांनो, सदर खुराक दिल्यानंतर कमीत कमी एक ते दीड तासाने पाणी द्यावे आणि पाणी हे स्वच्छ आणि थंड असावे ही दक्षता घ्यावी. चला तर मित्रांनो, पुढेही असेच शेळीपालन संबंधी नवनवीन उपयोगी माहिती या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी टाकणार आहे. करिता या माझ्या चॅनलला.